पंतप्रधान Narendra Modi यांनी गेल्या वर्षी आठ नोव्हेंबरला नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय घेतल्यानंतर Cashless व्यवहारांचा प्रचार करण्यासाठी सरकारनं नऊ नोव्हेंबर ते पंचवीस जानेवारी दोन हजार सतरा या काळात तब्बल चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च केले असल्याची माहिती केंद्रीय माहिती व प्रसारण राज्यमंत्री Rajvardhan Singh Rathore यांनी Rajya Sabha त दिली आहे. या काळात वेगवेगळ्या वृत्तपत्रांना डी व्ही पीच्या माध्यमातून एकूण पंधरा कोटी रुपयांच्या जाहिराती देण्यात आल्या. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी Cashless व्यवहारांकडे वळावं यासाठी सरकारनं वेगवेगळ्या भागात प्रचार मोहीम राबवली होती. विशेषतः ग्रामीण भागात ही मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आली. त्याचबरोबर अधिकाधिक लोकांनी ॲपच्या माध्यमातून व्यवहार करावेत म्हणून सरकारनं भीम नावाचं ॲपही मार्केटमध्ये आणलं. या सर्व कारणासाठी मिळून आत्तापर्यंत म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सरकारनं चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च केला असल्याची माहिती Rajvardhan Singh Rathore यांनी दिली आहे. Rajya Sabha त त्यांना विचारण्यात आलेल्या एका प्रश्नाला लेखी स्वरूपात त्यांनी हे उत्तर दिले आहे.